आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये दंग असता, आपण जेव्हा स्वामी भक्तीमध्ये रममाण असता, त्यावेळेला आपली काळजी तर स्वामी करतातच, निश्चितपणे करतात, पण आपल्या प्रपंचाला सुद्धा ते उघड्यावर पडू देत नाहीत, हे लक्षात ठेवा. तू जर माझ्या संगतीत आहेस तर तुला प्रिय वाटणाऱ्या प्रत्येक वस्तूचं, व्यक्तीचं रक्षण करणं हे माझं परम कर्तव्य आहे, असं स्वामी समजतात.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
स्वामीदेव मानवी देह धारण करून या विश्वामध्ये लीला करत होते आणि एक दिवस स्वामी आपल्या सेवेकऱ्यांसहित केसी गावामध्ये येऊन दाखल झाले. केसी गावामध्ये स्वामी आले आणि मारुतीच्या मंदिरामध्ये येऊन थांबले. स्वामींसोबत एक 40-50 सेवेकरी होते नेहमीप्रमाणे. आणि त्या गावचा पाटील जो होता, आप्पा पाटील, तो स्वामींचा परमभक्त होता. तो स्वामींचा परमभक्त होता. त्याला कळलं स्वामी आले आहेत, त्याने त्वरित आपल्या कुटुंबासहित त्या मारुतीच्या मंदिराकडे धाव घेतली. त्याने स्वामींना पाहिलं, स्वामी चरणावर त्याने दंडवत घातला. दंडवत म्हणजे काय? स्वतःला स्वामी चरणावर झोकून दिलं, आपल्या कुटुंबासहित स्वामींचं पाद्यपूजन केलं, स्वामी चरणाचं तीर्थप्राशन केलं आणि स्वामींसोबत जे सेवेकरी आले होते त्यांचा उत्तम आदरातिथ्य केलं त्याने. आणि स्वामी केसी गावामध्ये आले आहेत ही बातमी सर्वत्र पसरली आणि आजूबाजूच्या गावातील लोक सुद्धा स्वामींच्या दर्शनासाठी येऊ लागले. आणि त्याच वेळेला बाजूचंच नळदुर्ग जे गाव होतं त्या नळदुर्ग गावातील असिस्टंट कलेक्टर आपल्यासोबत एक फौजदार घेऊन त्या केसी गावामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी उपस्थित झाला. एक लक्षात ठेवा, सर्वसामान्य माणूस असू द्या अन्यथा असिस्टंट कलेक्टर असू द्या, स्वामींना सगळेच सारखे असतात. गरीब आणि श्रीमंत हा भेद स्वामींकडे नाही, वर्णाश्रम स्वामींकडे नाही, जातीभेद स्वामींकडे नाही, धर्मभेद ही स्वामींकडे नाही. त्यामुळे सर्व धर्माचे लोक स्वामींचे भक्त होते, सर्व वर्णाचे लोक स्वामींचे भक्त होते, सर्व जातींचे लोक स्वामींचे भक्त होते. आणि त्या सर्वांकडे स्वामींनी निरंतरपणे समदृष्टीने पाहिलं आणि कृपा करताना तुझी जात कोणती रे, तुझा धर्म कोणता, तुझा वर्ण कोणता, स्वामींनी कधीच काही विचारलं नाही. कारण shri swami samarth हे परब्रह्म असल्याने ते स्वतःच अभेद आहे, त्यांच्या ठाई कोणताच भेदाभेद नाही. नळदुर्गचे असिस्टंट कलेक्टर स्वामींच्या दर्शनाला आले आहेत. त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं, त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं. आप्पा पाटील जो त्या गावचा पाटील आहे तो त्या असिस्टंट कलेक्टर आल्यामुळे तो उभा राहिला, हात जोडून त्यांना नमस्कार केला त्याने. त्याच्याबरोबर फौजदार होता, त्यालाही नमस्कार केला. आणि तो जो असिस्टंट कलेक्टर होता त्याला इच्छा झाली की स्वामीने आपल्या गावी यावं. त्याला इच्छा झाली की स्वामीने आपल्या गावी यावं. म्हणून तो स्वामींना काय म्हणतोय, म्हणून तो स्वामींना काय म्हणतोय, महाराज आमच्या गावालाही यावं. काय म्हणाला? महाराज आमच्या गावालाही यावं. स्वामीने एकदा त्याच्याकडे पाहिलं, स्वामींनी एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि स्वामी काय म्हणाले, अरे लहान घोडा घेऊन ये. काय स्वामी म्हणाले? अरे लहान घोडा घेऊन ये. तो असिस्टंट कलेक्टर जो तोऱ्यात स्वामींना सांगत होता स्वामी आमच्या गावी यावं, तो अहंकार युक्त असल्याने त्याचं चित्त मलिन होतं आणि त्यामुळे स्वामी देवाने जे सांगितलं ते त्या असिस्टंट कलेक्टरच्या काही पचनी पडलं नाही, म्हणजे त्याला कळलंच नाही, त्याचा अर्थ त्याला कळलाच नाही. लहान घोडा घेऊन ये म्हणजे काय? अरे तुझा अहंकार कमी कर, खाली ये थोडा. काय म्हणायचं होतं स्वामींना? अरे तुझा अहंकार कमी कर, खाली ये थोडा. एवढा वरती बसून बोललास तर कसे येऊ आम्ही तुझ्याकडे? एवढा वरती बसून बोललास तर कसं येऊ आम्ही तुझ्याकडे? त्या असिस्टंट कलेक्टरला काय कळलं नाही. त्याने सोबतचा जो फौजदार होता त्या फौजदारला काय सांगितलं, अरे माझा घोडा जो आहे ना तो लहान आहे, तो मी स्वामी महाराजांना देतो, माझ्यासाठी तू दुसरा घोडा घेऊन ये. बघा काय आहे, भगवंत जेव्हा माझ्याशी बोलतो, भगवंत जेव्हा माझ्याशी बोलतो तेव्हा माझ्या ठाई जर अहंकार असेल तर ते जे काही बोलतात त्याच्या बरोबर उलटच मी करतो, कारण मी त्या भगवंताला ओळखलेलं नसतं. भगवंताला ओळखणं फार कठीण आहे बाबा. आणि ज्याला जमलं ना, ज्याला जमलं भगवंत त्याचा झाला. ज्याला भगवंताला ओळखणं जमलं भगवंत त्याचा झाला, तो त्याचा होऊनच जातो. अरे मी तुझाच आहे रे आणि तूही माझाच आहेस. होय, स्वामी ज्याचे झाले तो भक्त स्वामींचा होऊन जातो, कारण तो स्वामीमय होतो.
ते स्वामी तुझे होतात म्हणजे काय होतात बाबा? स्वामी तुझे होतात म्हणजे काय होतात बाबा? तुझ्या केवळ स्थूल देहासोबत ते वावरतात का? तर नाही, तुझं अंतरंग ते भरून टाकतात. तुझं अंतरंग भरून टाकतात म्हणजेच ते तुझे होतात. त्या असिस्टंट कलेक्टरने त्या फौजदाराला सांगितलं, गावात जाऊन एक घोडा घेऊन ये. तो फौजदार निघाला. फौजदार म्हणजे फौजदार तो, माझं कोणी ऐकायचं नाही असा विषयच नाही, प्रत्येकाने माझं ऐकलं पाहिजे कारण मी फौजदार आहे. आणि त्याने काय केलं, आप्पा पाटील जो स्वामींचा परमभक्त होता, आप्पा पाटील जो स्वामींचा परमभक्त होता, त्याच्याच घोडीला त्याने पकडलं आणि तो घेऊन चाललाय. आप्पा पाटील आणि त्याचं कुटुंब इथे स्वामींच्या सेवेमध्ये आहे. आप्पा पाटलाचं घर उघडं आहे, त्याच्या घरात एक आजी म्हातारी बसलेली आहे. ती त्या फौजदाराला सांगते, अरे बाबा आप्पा तिकडे स्वामी महाराजांच्या इथे गेलाय, तो आला की त्यांना सांगून घेऊन जा, तो आला की त्याला सांगून घेऊन जा. पण तो फौजदार कसला ऐकतो, तो म्हणाला नाही मला घोडी पाहिजे, मी घेऊन जाणार. एक लक्षात ठेवा स्वामी भक्त हो, आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये दंग असता, आपण जेव्हा स्वामी भक्तीमध्ये रममाण असता, त्यावेळेला आपली काळजी तर स्वामी करतातच, निश्चितपणे करतात, पण आपल्या प्रपंचाला सुद्धा ते उघड्यावर पडू देत नाहीत, हे लक्षात ठेवा. तू जर माझ्या संगतीत आहेस तर तुला प्रिय वाटणाऱ्या प्रत्येक वस्तूचं, व्यक्तीचं रक्षण करणं हे माझं परम कर्तव्य आहे असं स्वामी समजतात. आणि म्हणून स्वामी काय म्हणाले, योगक्षेमम वहाम्यहम. अरे तुला जे प्राप्त झालं नाही ते तुला प्राप्त करून देणारच, मात्र जे प्राप्त आहे त्याचं निरंतरपणे मी रक्षण करणार. मग तू माझ्या सेवेमध्ये, माझ्या भक्तीमध्ये रममाण झालास तर तुझ्या प्रपंचाला मी उघड्यावर पडू देणार नाही, त्याचं रक्षण मी करणार, निरंतरपणे करणार. आणि म्हणून स्वामी भक्त हो, स्वामी सेवेमध्ये, स्वामी भक्तीमध्ये आपण रममाण झाल्यानंतर माझ्या प्रपंचाचं काय होईल, माझा प्रपंच उघड्यावर पडेल काय, माझ्या बायका मुलांचं काय होईल, याची चिंता करू नका. निश्चितपणे सांगतो, कारण तुम्हाला सेवेमध्ये भक्तीमध्ये त्यांनी घेतलंय याचा अर्थ काय की तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारलेल्या आहेत. आणि होय, ते स्वीकारतात आणि ते करतात, निश्चितपणे करतात, आपल्याला सांगतो, निश्चितपणे करतात.
त्या आप्पा पाटलाच्या घरी तो त्या आजीबरोबर फौजदार हुज्जत घालतोय आणि इथे कुणीतरी आप्पा पाटलांना येऊन सांगितलं की अरे तुझ्या घरी जाऊन तो फौजदार हुज्जत घालतोय, ती घोडी घेऊन येतोय. आप्पा पाटलांनी स्वामींना नमस्कार केला आणि तो घरी आला. त्या फौजदाराला त्यांनी सांगितलं, अरे बाबा मी गावचा पाटील आहे, तुला एक नाही चार घोडी देतो, पण ही घोडी जरा माझ्यासाठी विशेष आहे, म्हणून तू दुसरी घोडी घेऊन जा. आणि तिथे त्यांचं भांडण झालं. त्या फौजदाराने आप्पा पाटलांना वाईट शब्दामध्ये शिव्या दिल्या, पण आप्पा पाटील काहीच बोलले नाहीत, हात जोडून उभे राहिले. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. हात जोडून उभे राहिले. त्या फौजदाराने दुसरा घोडा आणला. आप्पा पाटील स्वामींच्या इथे आले, फौजदार सुद्धा घोडा घेऊन आला. फौजदाराने दुसरा घोडा आणला आणि ते असिस्टंट कलेक्टर स्वामींना म्हणतायत, स्वामी महाराज चला घोडा आलाय, चला घोडा आलाय. स्वामी काय म्हणाले त्याला, अरे तूच जाऊन बस त्या घोड्यावर. काय म्हणाले स्वामी, अरे तूच जाऊन बस, आम्हाला नाही यायचं तुझ्या बरोबर, आम्हाला नाही यायचं तुझ्या बरोबर. एक लक्षात ठेवा, आप्पा पाटलांशी केलेला दुर्व्यवहार स्वामींना दुसऱ्याने कुणी सांगण्याची आवश्यकता नाही. स्वामी सर्वज्ञ आहेत, ते सर्व जाणतात, कारण ते प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, हे लक्षात ठेवा. आणि त्या कलेक्टरला वाईट वाटलं, तो थोडा हिरमुसला, पण त्याच्या हे लक्षात नाही आलं की माझ्यावर वाईट वाटण्याची पाळी का आली आहे, कारण माझ्या ठाई असलेला अहंकार, त्यामुळेच माझ्यावर ही परिस्थिती आली आहे. जर माझ्या ठाई भक्तिभाव असता तर स्वामीदेव माझ्याबरोबर निश्चितपणे आले असतेच होय. आणि तो आप्पा पाटील गावचा पाटील आहे, असिस्टंट कलेक्टरला तो सोडायला म्हणून गेला. त्या फौजदाराने काय केलं, त्या असिस्टंट कलेक्टरला आप्पा पाटलांबद्दल उलटसुलट सांगितलं आणि म्हणाला तो फार मगरूर झालाय, तो आपल्याला शिव्या देत होता, त्याने घोडी दिली नाही, त्याने जबरदस्तीने घेऊन गेला आणि आपल्याला तो शिव्या देत होता. त्या असिस्टंट कलेक्टरला राग आला, त्याने आप्पा पाटलाला अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या दिल्या आणि आप्पा पाटलाला काय म्हणाला, एक आठवड्यामध्ये जर तुझ्या पायामध्ये बेड्या नाही ठोकल्या, एक आठवड्यामध्ये जर तुझ्या पायामध्ये बेड्या नाही ठोकल्या तर मी नावाचा असिस्टंट कलेक्टर नाही, हे लक्षात ठेव. आप्पा पाटील काहीच नाही बोलताय. आप्पा पाटीलांनी हात जोडले, shri swami samarth म्हणाले. आप्पा पाटील हात जोडले आणि shri swami samarth म्हणाले.
आप्पा पाटलांना वाईट वाटलं, ते स्वामींकडे आले आणि स्वामींच्या चरणांवर त्यांनी माथा टेकला. आप्पा पाटलांच्या डोळ्यातून अश्रुधार सुरू झाली आहे, कारण त्यांना वाईट वाटलं, माझी काहीच चुकी नाही तरी सुद्धा मला याने अर्वाच्य शिवीगाळ केली आणि आता तर त्याने मला सांगितलंय की 8 दिवसामध्ये तुझ्या पायामध्ये मी बेड्या ठोकतो. तर आप्पा पाटील स्वामींना काय म्हणतात, सद्गुरूंचं दर्शन झालं तर त्रिताप ही शमन होतात असं सगळे साधू संत सांगतात, आणि इथे तर प्रत्यक्ष परब्रह्म माझ्या समोर आहे आणि माझ्यावर असा प्रसंग यावा का, आणि माझ्यावर असा प्रसंग यावा का. स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं, अत्यंत प्रेमयुक्त करुणेनं पाहिलं आणि स्वामी क्रोधिष्ठ झाले आणि काय म्हणाले, अरे त्या असिस्टंट कलेक्टरला आम्ही पाहून घेतो, त्याला नाही गडी पार केली आणि त्याच्या पायामध्ये बेड्या ठोकल्या तर बघ. काय म्हणाले, नाही त्याला गडी पार केली आणि त्याच्या पायामध्ये बेड्या ठोकल्या तर बघ. आणि झालं तसंच, आणि झालं तसंच. 8 दिवसाच्या आत त्या असिस्टंट कलेक्टरवर केस झाली, त्याची नोकरी गेलीच आणि त्याच्या पायामध्ये बेड्या पडल्या, त्याला तुरुंगवास झाला आणि तो फौजदार जो होता त्याचंही फार मोठं नुकसान झालं. आप्पा पाटील मात्र सुरक्षित राहिला. हे लक्षात ठेवा स्वामी भक्त हो, स्वामींसारखं भक्ताभिमानी, भक्ताविषयी प्रचंड प्रेम आणि भक्तांविषयी प्रचंड प्रेम आणि भक्तांविषयी प्रचंड ममता असलेलं दुसरं दैवत नाही. या कलियुगामध्ये स्वामींसारखं भक्ताच्या हाकेला धावून येणारं आणि भक्त रक्षण करणारं दुसरं दैवत विरळ आहे. होय स्वामी भक्त हो, ही स्वामी मानवी देह धारण करून असताना केलेली लीला आहे.